नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मोदींच्या हस्ते नमो शेतकरी योजना व पी एम किसान योजनेचा हप्ता होणार जमा, राज्य सरकारकडून तारखा जाहीर. पाहूया संपूर्ण बातमी. पी एम किसान योजनेचा अठरावा आणि नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता एकाच वेळी पंतप्रधान मोदींच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. या संदर्भात राज्य सरकारकडून आता तारखा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांनी आधार लिंक केले नसेल किंवा के वाय सी केली नसेल त्या शेतकऱ्यांनी तात्काळ के वाय सी करून घेणं आता बंधनकारक केलं गेलं आहे. कारण याआधी तुम्हाला सतरावा हप्ता मिळाला नसेल तर कृपया जवळच्या सेंटरमध्ये जाऊन आपल्या कागदांची पडताळणी करून घ्या. कारण नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता एकाच वेळी वर्ग करण्यात येणार आहे. तर चला, कोणत्या तारखेला हा हप्ता जमा होणार आहे ती तारीख पाहूया. मित्रांनो, येणाऱ्या ऑक्टोबरच्या वीस तारखेला नमो शेतकरी योजनेसह पी एम किसान योजनेचा हप्ता पंतप्रधान मोदींच्या हस्ते वर्ग करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची माहिती. धन्यवाद.